मी लग्न करून जेव्हा सासरी आले तेव्हा येताना हुंड्यामध्ये एक बेड घेऊन आले होते. लग्नाच्या पहिलीच रात्री सासूने माझा बेड खोलीच्या बाहेर काढला आणि कामवालीला देऊन टाकला. माझी सासू म्हणाली, आमच्या इथे बेडवर झोपत नाहीत, खाली जमिनीवर झोपतात. मला हे बघून खूप विचित्र वाटलं, पण मी गप्प राहिले, कारण नवऱ्याने मला अगोदरच सांगितलं होतं की आई जर काही बोलली तर गप्प राहा, नाहीतर डिवोर्स देईन. थोड्या वेळाने माझी सासू एक चादर आणि उशी घेऊन आली आणि म्हणाली, आजपासून याच्यावर झोपायचं. मी तयार झाले, पण सकाळी जेव्हा माझा डोळा उघडला तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण चादरीत तर. माझं नाव सारिका. सगळ्या घरात मी लाडाची लेक होते. आईचा जीव तर बाबांच्या काळजाचा तुकडा आणि वहिनीची चांगली मैत्रीण होते. मी खूप प्रेमात लहानाची मोठी झाले होते. घरात काय जेवण करायचं ते मी ठरवत असायचे. मी त्या पूर्ण घराची अगदी राजकन्या होते. मी काहीही मागितलं की ते लगेच माझ्या हातात असायचं. एक दिवस वहिनी तिच्या माहेरी काही दिवसांसाठी राहायला जात होती, पण मी त्यांना जाऊ नका म्हणून सांगितलं. तुम्ही जाऊ नका, मला तुमच्याशिवाय करमत नाही. वहिनीला जाणं पण महत्त्वाचं होतं. मग दादा मला म्हणाला, सारिका, वहिनीला जाऊ दे, तू जर तिच्यासोबत जाणार असशील तर जा. आंधळ्याला काय पाहिजे असतं, दोन डोळे. मग मी पण लगेच तयार झाले. मी माझी बॅग भरली आणि वहिनीच्या अगोदर गाडीत जाऊन बसले. आज मी खूप आनंदात होते, पण मला असं वाटत होतं की वहिनीला मला तिच्यासोबत घेऊन जायचं नव्हतं. एक दोन वेळा मनात आलं की गाडीतून खाली उतरून जावं, पण देवाने मला एवढं धीट बनवलं होतं की मी कुणाचीही पर्वा करत नव्हते. जे मनात आलं ते केलं. मी वहिनीसोबत तिच्या माहेरी गेले. काका काकू त्यांच्या मुलीला विसरून माझ्या मागे पुढे करत होते. मला समजलं की वहिनीचा भाऊ पण सुट्टीवर घरी आला आहे. तो दुसऱ्या शहरात राहत होता. आता माझ्या लक्षात आलं होतं की वहिनीचं एवढं काय महत्त्वाचं काम होतं ते. ती तिच्या भावासोबत राहायला आली होती. मी वहिनीच्या भावाला तिच्या लग्नाच्या वेळी बघितलं होतं. त्यानंतर तो कधीच आमच्या घरी आला नव्हता. वहिनीच्या भावाचं नाव आर्यन होतं. तो अगदी शांत आणि संयमी मुलगा होता. तो वहिनीला म्हणाला, सुमन, मी तुला एवढं फिरवीन की तू कंटाळून जाशील. मी खूप खुश झाले आणि म्हणाले, मला पण मुंबईला फिरायला यायचं आहे. तो हसला आणि म्हणाला, तू पण आमच्यासोबत चल. मी, वहिनी आणि आर्यन खूप फिरायचो, खूप मस्ती करायचो. प्रत्येक दिवशी फिरायला बाहेर जायचो.
मला आर्यन आवडायला लागला होता. मला वाटत होतं की माझं लग्न फक्त आर्यनसोबत झालं पाहिजे. एक दिवस वहिनी मला म्हणाली, सारिका, तू लवकर छान तयार हो, आपल्याला आर्यनच्या होणाऱ्या बायकोला भेटायला जायचं आहे. मला तर वहिनीच्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता. मी म्हणाले, वहिनी तू हे काय बोलत आहेस? आर्यनची होणारी बायको कुठून आली? तेवढ्यात मागून आर्यनचा आवाज आला आणि तो म्हणाला, काही महिन्यांपूर्वी मी माझ्या आवडत्या मुलीबरोबर साखरपुडा केला आहे. तिला प्रपोज करून अंगठी घातली होती. आता मी घरातल्या लोकांना अवनीच्या घरी लग्नाची पुढची बोलणी करण्यासाठी पाठवत आहे. मी लगेच म्हणाले, नाही आर्यन, वहिनी असं काही करणार नाही, कारण मला तू आवडायला लागला आहेस. तुझं लग्न झाले तर ते फक्त माझ्याशीच होईल. आर्यनच्या कपाळावर आठ्या पडल्या. तो म्हणाला की मला तुझी ही चेष्टा अजिबात आवडली नाही. तू लहान आहेस, लहानच राहा. इथून पुढे मी तुझ्या तोंडून याविषयी एकही शब्द ऐकणार नाही. आणि आज तू पण तुझ्या वहिनीसोबत माझ्या होणाऱ्या बायकोला भेटायला तिच्या घरी येणार आहेस, समजलं का? आर्यन माझ्याशी एकदम रागात बोलला होता. त्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी काही न बोलता खोलीत निघून गेले आणि दार बंद करून आत रडत होती. मी असं स्वतःला खोलीत बंद करून घेतल्यामुळे माझ्या वहिनीच्या घरातल्या टेन्शनमध्ये आले. वहिनीचा आवाज घाबरल्यासारखा झाला होता. ती मला देवाची शपथ घालत होती. ती मला विनंती करत होती की सारिका दार उघड. मग वहिनीचे आई वडील पण दार उघडण्यासाठी प्रयत्न करत होते. आर्यनने दरवाजा वाजवला आणि मला दार उघडण्यासाठी सांगितलं. मग तो म्हणाला की मी तुला समुद्रकिनारी फिरायला घेऊन जाईल. मी पटकन डोळे पुसले आणि दरवाजा उघडला. लगेच वहिनीने मला मिठी मारली आणि खूप प्रेमाने जवळ घेतले आणि म्हणाली, तू तर माझा जीव टांगणीला लावला होतास. काका काकू मला समजावत होते. म्हणाले, सारिका बाळा, असं कोणाच्या बोलण्याने रागात स्वतःला खोलीत बंद करून घ्यायचे नसते. मी वहिनीची नणंद होते आणि मला माहीत होतं की माझी किंमत भारी आहे. त्या संध्याकाळी आर्यन मला त्याच्यासोबत घेऊन बाहेर गेला. समुद्रकिनारी बसून आर्यन मला म्हणाला, सारिका, आयुष्यात फक्त फुलांचा सुगंध नसतो, तर फुलांबरोबर काटे पण आपल्या आयुष्यात येतात आणि त्यांना सहन करण्याची क्षमता पण असावी लागते. हीच तर खरी आपल्या जीवनाची परीक्षा असते. तू आजपर्यंत खूप शांतीचं आणि प्रेमाचं जीवन जगले आहेस. मी माझ्या आयुष्यात खूप परीक्षा दिल्या आहेत, खूप संघर्ष बघितला आहे. मी पैसे कमवायला माझ्या आईवडिलांना सोडून दुसऱ्या शहरात जातो. मी माझ्या रोजच्या जीवनात वेगवेगळ्या समस्यांचा सामना करतो, पण माझ्या आयुष्यात फक्त एकच आनंद आहे, तो म्हणजे माझी गर्लफ्रेंड अवनी. तू तो आनंद माझ्यापासून हिरावून घेऊ नकोस.
तुझ्या जीवनाचा कठीण काळ आता सुरू झाला आहे. तू मला पसंत करतेस, पण मी तुला नाही भेटणार, कारण देवाच्या मनात जे असेल तेच होतं. हे तुला आत्ता नाही समजणार, काही काळ गेल्यानंतर समजेल. तेव्हा तुझे डोळे उघडतील, जेव्हा तू तुझ्या उघड्या डोळ्यांनी हे जग बघशील आणि देवाने बनवून ठेवलेले निसर्गाचे नियम तुला समजतील. जेव्हा तू त्यांचा अनुभव घेशील आणि मग देवाचे आभार मानशील. यानंतर तू माझ्यासाठी कधीच हट्ट करणार नाहीस. उद्या तू आई, बाबा आणि ताईबरोबर अवनीच्या घरी माझ्या लग्नाची बोलणी करण्यासाठी जाशील. मी नाही म्हणत डोकं हलवलं आणि त्याला म्हणाले की मी लग्न केलं तर तुझ्याबरोबरच करीन. आर्यन रागात म्हणाला, तुला समजवण्याचा काही फायदा नाही, चल उठ, आपण घरी माघारी जाऊया. आर्यन मला जबरदस्ती घेऊन घरी गेला. मी रात्रीचं जेवण पण केलं नाही. मी भावाला फोन केला आणि त्याला म्हणाले की मला इथे येऊन आपल्या घरी घेऊन जा, इथं माझं मन लागत नाही. हे ऐकून माझा भाऊ खूप अस्वस्थ झाला. तो मला विचारत होता की सारिका खरं सांग की नक्की काय झालं आहे ते. मी म्हटलं की तू लवकर सकाळी मला न्यायला ये, मग मी तुला सांगेन. दादा हो म्हणाल्यावर मी झोपले. दुसऱ्या दिवशी पण मी स्वतःला खोलीत बंद करून घेतलं होतं. माझा भाऊ दुपारी 2 वाजता आला. तेव्हा कुठे जाऊन मी दरवाजा उघडला. मी भावाच्या गळ्यात पडून रडत होते. दादा म्हणाला, काय झालं, तू अशी का रडत आहेस? मी म्हणाले की तू फक्त मला घरी घेऊन चल, मी तिथे गेल्यावर तुला सगळं सांगेन. दादाने वहिनीला तयार होण्यासाठी सांगितलं तर वहिनी म्हणाली, मला अजून थोडे दिवस इथं राहायचं आहे, मी इथे राहू का? दादाने नको म्हणत डोकं हलवलं. तो बोलला नाही आणि मग म्हणाला, तू जाऊन तुझी बॅग भर. वहिनीने उदास मनाने तिची बॅग भरली आणि जाण्याची तयारी केली. जाण्याच्या अगोदर मी आर्यनच्या खोलीत गेले आणि त्याला म्हणाले, आज मी इथून यासाठी जात आहे की मी परत तुझी बायको बनून या घरी माघारी येईन. आर्यन फक्त माझ्याकडे बघत होता. रस्त्यात दादा वहिनीला बडबडत होता की मी तुझ्यावर विश्वास ठेवून माझ्या बहिणीला तुझ्यासोबत पाठवलं होतं, तू तर तिची नीट काळजी पण घेतली नाहीस. बघ काय अवस्था झाली आहे माझ्या बहिणीची. घरी जाऊन बघितलं तर आई बाबा माझी काळजी करत आमचीच वाट बघत बसले होते. मला माहीत होतं की मी जरा जरी नाराज झाले, उदास झाले तर पूर्ण घर परेशान होतं. बाबांनी मला मिठी मारली आणि विचारलं की सारिका, तू उदास का आहेस?
तू का रडत आहेस ते मला सांग. मी म्हटलं की बाबा, मला वहिनीच्या भावाशी आर्यनशी लग्न करायचं आहे, पण त्यानं मला तोंडावर नकार दिला. आता तुम्ही सगळे मिळून त्याला समजावून सांगा आणि माझ्याशी लग्नासाठी तयार करा. माझ्या आईला तर फार आनंद झाला होता. ती म्हणाली, ही तर खूप आनंदाची बातमी आहे. घरातली गोष्ट घरातच राहील. ज्याप्रमाणे आपण सुमनला आपली मुलगी म्हणून सांभाळले आहे, अगदी तसेच सुमनचे आईवडील आपल्या सारिकाला त्यांची मुलगीप्रमाणे सांभाळतील. वहिनी खूप टेन्शनमध्ये होती. ती म्हणाली, आई, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण आर्यनचा साखरपुडा झाला आहे. तो ज्या मुलीला पसंत करत होता त्याने तिला अंगठी घातली आहे. आता आई आणि बाबा उद्या लग्न पक्क करायला जाणार आहेत. माझ्या आईच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. ती म्हणाली, तू फार चुकीचं बोलत आहेस सुमन. लोकांची तर झालेली लग्नसुद्धा तुटतात, मग तुझा भाऊ त्याचा झालेला साखरपुडा तोडू शकत नाही का? वहिनी म्हणाली, नाही आई, तो त्याचा साखरपुडा नाही तोडू शकत, कारण अवनीवर तो खूप प्रेम करतो. असे बोलून ती रागात तिथून उठून गेली. माझी आई आता दादासोबत बोलत होती. ती म्हणाली, हे बघ, तू सुमनला सांग की तिच्या भावाला आर्यनला माझ्या मुलीसोबत लग्न करायला तयार कर. आता माझ्या घरात रोज या गोष्टीवरून वाद सुरू झाला. माझ्या आईने वहिनीला धमकी पण दिली, जर तुझ्या भावाने माझ्या मुलीसोबत लग्न केले नाही तर मी माझ्या मुलाला तुला डिवोर्स द्यायला सांगेन. आता वहिनी खूप टेन्शनमध्ये होती. ती तिच्या घरी फोनवर फोन करत होती, पण तिच्या घरातले तिचं काही ऐकून घ्यायला तयार नव्हते. एक दिवस मी घरात अशी धमकी दिली की जर माझं लग्न आर्यनसोबत झालं नाही तर मी जीव देईन. त्या दिवशी दादाने वहिनीला घराच्या बाहेर काढलं. तो तिला म्हणाला, आता तू या घरात तेव्हाच येऊ शकतेस जेव्हा आर्यन माझ्या बहिणीसोबत लग्न करायला तयार होईल. वहिनीला तिच्या माहेर जाऊन एक महिनाच पण झाला नव्हता, तोपर्यंत आम्हाला कळाले की आर्यनने अवनीशी लग्न केलं आहे. आता तर आमच्या घरात नवीन वादळ आलं होतं. मी खाणंपिणं बंद केलं होतं. माझ्या डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळे पडली होती. आई दादाच्या मागे लागली होती की तू सुमनला डिवोर्स देऊन एकदाचा मोकळा हो, तेव्हाच तिला समजेल की माझ्या मुलीला दुःख दिल्यावर त्याचे काय परिणाम होतात ते. पण दादा आता या गोष्टीवर अडून बसला होता की तो त्याच्या बायकोला डिवोर्स देणार नाही.
कारण दादाने वहिनीसोबत प्रेमविवाह केला होता आणि त्याला तिला गमवायचं नव्हतं. जेव्हापासून माझ्या आईला आर्यनच्या लग्नाची बातमी समजली होती तेव्हापासून तिने माझ्यासाठी स्थळ बघायला सुरुवात केली होती. माझ्या आई वडील माझ्यासाठी चांगले स्थळ शोधत होते. माझी आई तर माझ्यासाठी आलेल्या स्थळाला उभ्या उभी नाकारत होती. 3 महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर माझ्यासाठी माझ्या वडिलांनी एक स्थळ पसंत केलं होतं. त्यांचं नाव राजेश. या 3 महिन्यात आर्यनच्या प्रेमाचं भूत माझ्या मनातून कायमचं उतरलं होतं. मी राजेशचा फोटो बघितला आणि तो मला खूप आवडला. तो एकदम हँडसम आणि रुबाबदार एखाद्या राजकुमारासारखा दिसत होता. आईने सांगितलं होतं की ती लोकं एकदम श्रीमंत आणि खानदानी आहेत. समाजात त्यांचं खूप मोठं नाव आहे. मी खूप आनंदात होते. आता आमच्या घरात माझ्या लग्नाची तयारी सुरू झाली होती. दादा आईला म्हणाला की त्याला त्याच्या बायकोला वहिनीला घरी परत आणायचे आहे. आई म्हणाली, एकदा सारिकाचं लग्न होऊन ती तिच्या सासरी जाऊ दे, मग तुला जे पाहिजे ते तू करण्यासाठी मोकळा आहेस. कारण उगाच असं व्हायला नको की सारिका सुमनला बघून लग्नासाठी नकार देईन. तिला बघून माझ्या मुलीच्या जखमा ताज्या होतील. आईच्या बोलण्यापुढे दादानं डोकं टेकवलं होतं. माझ्या लग्नाची तयारी एकदम जोरात सुरू झाली होती, कारण हे आमच्या घरातलं शेवटचं लग्न होतं. त्यामुळे लग्न एकदम धुमधडाक्यात करण्यात येणार होतं. शेवटी माझ्या लग्नाचा दिवस उजाडलाच. मी माझ्या राजकुमारासारख्या होणाऱ्या नवऱ्याला माझ्या शेजारी बसलेला बघून देवाचे खूप खूप आभार मानत होते. जेव्हा माझी पाठवणी करण्याची वेळ आली तेव्हा माझे वडील माझ्या डोक्यावर हात ठेवून मला म्हणाले, बाळा, आता आम्ही तुझं लग्न लावून दिलं आहे. आता त्या घरातून तू मेल्यावरच बाहेर पड. मी पण वडिलांना वचन दिलं होतं की पूर्ण मनापासून संसार करण्याचा प्रयत्न करीन. सासरी गेल्यावर काही विधी पार पडल्या आणि नंतर माझ्या सासूबाई मला माझ्या खोलीत घेऊन गेल्या. मी माझ्या संसारात आलेल्या बेडवर जाऊन बसली. जेव्हा माझा नवरा राजेश खोलीत आला तेव्हा मी लाजून माझे डोळे खाली केले. पण न राजेशने माझं तोंड भरून कौतुक केलं आणि नाही माझ्याकडे डोळे भरून बघितलं आणि नाही तो माझ्याशी प्रेमाचे काही गोड शब्द बोलला होता. राजेश फक्त मला एवढंच म्हणाले की माझी आई तुला जे सांगेल ते तू कर, तिला उलट उत्तर देऊ नकोस. थोड्या वेळात माझी सासू माझ्या खोलीत आली. माझ्या सासूने आल्या आल्या माझ्यावर हुकूम सोडला की तू बेडवरून खाली उतर. हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं.
राजेश मला म्हणाला की तुला ऐकू येत नाही का आई काय म्हणत आहे ते? मी घाबरून माझी लग्नाची डिझायनर साडी कशीबशी पकडून धडपडत उभी राहिले. माझ्या सासूने नोकरांना सांगितलं की हा बेड बाहेर घेऊन जा. त्यांनी स्वतः माझ्यासाठी जमिनीवर चादर अंथरली आणि म्हणाली, आज रात्री तू या चादरीवर झोपायचं आहे. हा आमच्या घरातील रिवाज आहे की नवी नवरी चादरीवर झोपते. मला सासूचं हे वागणं अजिबात आवडलं नाही, पण राजेशचा विचार करून मी गप्प राहिले. मी लाडात प्रेमात वाढलेली मुलगी या चादरीवर कशी काय झोपू शकते? सासू गेल्यावर मी राजेशला म्हणाले, मला जमिनीवर झोपायची सवय नाही. तर ते मला रागात म्हणाले, सारिका, मला सारख्याच तक्रारी करणाऱ्या बायका अजिबात आवडत नाहीत. मी गुपचूप जाऊन जमिनीवर बसले. तेवढ्यात माझी सासू परत एकदा माझ्या खोलीत येऊन दाखल झाली आणि म्हणाली, सुनबाई, तुझे सगळे सोन्याचे दागिने काढून माझ्याकडे दे. मी लगेच सोन्याचे दागिने काढून सासूकडे दिले. मग माझी सासू खोलीतून बाहेर निघून गेली आणि मी परत एकदा चादरीवर जाऊन बसले. पण चादरीवर बसल्यावर मला एवढी झोप येऊ लागली की मी बेशुद्ध होऊन खाली पडले. सकाळी मला खूप उशिरा जाग आली. मी इकडं तिकडं बघितलं तर मला काहीतरी विचित्र वाटत होतं. पण जशी माझी चादरीवर नजर पडली तशी माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या चादरीवर एक पत्र पडलेलं होतं. मी थरथरत्या हाताने ते पत्र उचलून वाचायला सुरुवात केली तर त्यावर लिहिलं होतं की सारिका, हे पत्र वाचून तुला खूप दुःख होईल. मला माहीत आहे की तू खूप रडशील, आदळआपट करशील. तुला काहीच समजणार नाही की तुझ्यासोबत असं काय झालं आहे ते. पण मी तुझ्यापासून खरं नाही लपवू ठेवू शकत. मी राजेश नाही. मी राजेशचं रूप धारण केले होते. मी एक दरोडेखोर आहे आणि जी बाई तुमच्या घरी माझी खोटी आई बनून आली होती ती माझी आई नाही. जी कामवाली आहे ती माझी नोकराणी नाही. आम्ही तिघे पण एका टोळीचा हिस्सा आहोत. मी दिसायला सुंदर आणि रुबाबदार आहे म्हणून आम्ही हा फसवाफसवीचा धंदा सुरू केला आहे. आम्ही लोकांच्या घरी जाऊन नाती जोडतो, लग्न करून त्या मुलीला घरी पण घेऊन येतो आणि मग मुलीला बेशुद्ध करून सगळे काही लुटून घेऊन जातो. तू सोबत आणलेली प्रत्येक वस्तू आम्ही आमच्याबरोबर घेऊन जात आहे. चादरीवर डिवोर्सचे पेपर ठेवले आहेत. आजपासून तू आजाद आहेस, पण तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही, कारण मी तुला हातही लावला नाही आणि तुझ्यासोबत काही चुकीचं केलेलं नाही. तू जशी आली आहेस तशीच तू पवित्र आहेस. तू तुझी काळजी घे.
हे पत्र वाचून मला चक्कर यायला लागली. माझ्या आजूबाजूचे दरवाजे आणि भिंती गोल गोल फिरायला लागल्या. मी पूर्ण खोलीत नजर फिरवली तर तिथे चादरीशिवाय दुसरं काहीच नव्हतं. मी पटकन माझा मोबाईल शोधण्याचा प्रयत्न केला की मी वडिलांना फोन करून बोलावून घेईन, पण माझा फोन पण ते चोर त्यांच्यासोबत घेऊन गेले होते. मी जोरजोरात रडायला लागले. तेवढ्यात माझ्या डोळ्यासमोर सुमन वहिनीचं चित्र आलं. ती म्हणत होती की सारिका, मी तुला प्रेम दिलं, जीव लावला, पण तू माझ्यासोबत असं का केलंस? तुला काय वाटत होतं की माझी काहीही चुकी नसताना मला त्रास दिल्यावर माझी तुला हाय लागणार नाही का? तुला माहीत नाही की काही चुकी नसणाऱ्यांची हाय शेवटी थेट देवापर्यंत जाऊन पोचते. सारिका, तुला माझी हाय लागली आहे, आता तू भोगशील. हा सगळा विचार करून तासनतास मी रडत होते. नंतर मी मोठ्या मुश्किलीने हिंमत एकवटून उभे राहिले. जेव्हा मी तिथून बाहेर आले तेव्हा बाहेर मला एक टॅक्सी उभी राहिलेली दिसली. मी त्या टॅक्सीत बसले आणि घाबरत घरी आले. घरी येऊन बघितलं तर घरात वादळ आलं होतं. माझे वडील मला ओरडले आणि विचारलं की खरं सांग सारिका, तुझ्यासोबत काय झालं आहे ते. मी झालेला सगळा प्रकार वडिलांना सांगितला. ते सगळं ऐकून आई तर डोकं धरून बसली होती. मी पळतच दादाकडे गेले आणि म्हणाले, दादा, तुला माझी शपथ आहे, तू आत्ताच्या आत्ता वहिनीला घरी घेऊन ये. मी वहिनीसोबत खूप चुकीची वागली आहे आणि त्याची शिक्षा मला मिळाली आहे. दादाने मला मिठी मारली आणि आश्वासन दिलं की संध्याकाळपर्यंत मी सुमनला घरी परत आणीन. संध्याकाळी वहिनी घरी आल्यावर मी हात जोडून रडत तिची माफी मागितली. आईने पण वहिनीची माफी मागितली. वहिनीने मला मिठी मारली आणि म्हणाली, तू माझी लहान बहीण आहेस. मी कधीच तुझ्याविषयी वाईट विचार केला नाही. तू काळजी करू नकोस, देव सगळं काही ठीक करेल. आर्यांच्या घरी मुलगी जन्माला आली होती. सगळेजण खूप आनंदात होते. आर्यन आणि अवनीची जोडी सगळ्या परिवारात आदर्श होती. मी मात्र खूप उदास होते. मी विचार करत होते की आर्यनने जर माझ्यासोबत लग्न केलं असतं तर आज हा दिवस मला बघायला लागला नसता. त्याच दिवसात वहिनीची एक मैत्रीण तिच्या एकुलत्या एक भावाचं स्थळ माझ्यासाठी घेऊन आली. आईवडिलांना ते स्थळ पसंत आलं होतं. मग मी पण खाली मान घालून लग्नाला होकार दिला. पण यावेळेस मी मनात कुठलीही अपेक्षा ठेवली नाही. असे करत करत पाठवणीचा दिवस पण उजाडला. मी अजितची बायको बनून बसली होती. अजितने माझ्या तोंडावरचा पदर वर उचलला आणि माझी स्तुती करायला सुरुवात केली. तो माझी स्तुती करून थकत नव्हता. जसजसे दिवस जात होते तसतसे मला कळायला लागलं की अजित हा एक चांगला माणूस आहे आणि एक चांगला नवरा आहे. त्याच्यासोबत राहून माझी सगळी दुःख दूर झाली होती. मी त्याच्यासोबत खूप सुखात आणि आनंदात होते.
मी माझ्या आयुष्यात एक धडा शिकले की माणसाचा स्वभाव कसाही असो, चांगला किंवा वाईट, पण त्याच्यात माणुसकी असणं खूप गरजेचं आहे. देव कुठल्याही माणसावर केलेला अत्याचार कधीच सहन करत नाही आणि कुणावर केलेले उपकार पण विसरत नाही.